घरगुती जेवण, शेतातील पार्टीचे जेवण यांची चव तुम्हाला ओम श्री गुरु माऊली मसालाच देणार. सोबतच खपली गव्हापासून बनवलेल्या विविध स्वादातील शेवया तसेच स्पेशल व्हेज व नॉनव्हेज ग्रेव्ही मिळेल. प्रोप्रायटर खताळ बंधू यांचे ओम श्री गुरु माऊली. पत्ता: घर क्रमांक 3419-2, ओम श्री गुरु माऊली निवास, अहिल्यादेवी नगर, साळशिंगे रोड, विटा.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेल्या विटा आणि परिसरातील लोकप्रिय न्यूज चॅनल Kranti News Marathi यांना पहिल्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक रुद्र कॉम्प्युटर, सावरकर नगर, सावरकर रोड, vita. आमच्याकडे नवीन आणि जुने कॉम्प्युटर्स, लॅपटॉप आणि प्रिंटर्स, CCTV इत्यादी प्रकारचे साहित्य योग्य दरात मिळेल. रुद्र कॉम्प्युटरची स्पेशल ऑफर, रुपये 7999 पासून नवीन कॉम्प्युटर उपलब्ध. प्रोप्रायटर प्रसाद चोथे, मोबाईल नंबर 8007987111.
पर्यटनमंत्र्यांच्या हस्ते या भक्तिनिवासचे उद्घाटन.
महाराष्ट्रासह कर्नाटक, आंध्र प्रदेश येथील असंख्य भक्तांचे श्रद्धास्थान असणाऱ्या श्री रेवणसिद्ध मंदिर परिसरात नव्याने उभारण्यात आलेल्या प्रशस्त भव्यदिव्य भक्तनिवास या वास्तूचे उद्घाटन व लोकार्पण सोहळा महाराष्ट्र राज्याचे पर्यटन मंत्री नामदार शंभूराजे देसाई यांच्या हस्ते व युवा आमदार सुहासभैया बाबर यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होत आहे. यावेळी सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक अमोल बाबर व अन्य मान्यवर यांची उपस्थिती असेल, अशी माहिती श्री रेवणसिद्ध देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष बालाजी गुरव व सहकारी यांनी दिली. महाशिवरात्रीच्या महत्त्वपूर्ण दिवशी असंख्य भक्तांच्या उपस्थितीत बुधवार दिनांक 26 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता श्रीक्षेत्र रेणावी ता खानापूर येथे श्री रेवणसिद्ध मंदिर परिसरात उद्घाटन सोहळा संपन्न होईल. 2 कोटीपेक्षा जास्त खर्चाचे 10 सदनिका, प्रशस्त हॉल, भक्तांच्या अंघोळीसाठी गरम पाण्याची व्यवस्था, सोलर सिस्टीम, सुसज्ज कार्यालय, इन्व्हर्टर अशा प्रकारे सर्व सोयींयुक्त असे भक्त निवास उभारण्यात आले आहे. या ठिकाणी लांबून आलेल्या भक्तांची निवासाची उत्तम सोय सुविधा उपलब्ध केली आहे. यावेळी उपसरपंच कुमार पवार, माजी सरपंच ज्योतिराम घोरपडे, ज्येष्ठ नेते शशिकांत घोरपडे, विश्वस्त राजेंद्र गुरव, विश्वस्त मदन गुरव, जयराम गुरव, बाळकृष्ण गुरव, विठ्ठल पवार, संजय कोकिये आदींसह ट्रस्टी उपस्थित होते.
नमस्कार. आज श्री क्षेत्र रेवणसिद्ध मंदिर रेणावी या ठिकाणी आपणा सर्व पत्रकार बांधवांना निमंत्रित, अगदी कमी वेळेमध्ये आमच्या निमंत्रणाला आणि विनंतीला मान देऊन आपण सर्वजण या ठिकाणी पत्रकार बंधू उपस्थित झाला, त्याबद्दल सुरुवातीला आपल्या सर्व पत्रकार बांधवांचं देवस्थानच्या वतीनं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आपणाला या ठिकाणी निमंत्रित करण्याचा उद्देश श्री क्षेत्र रेवणसिद्ध मंदिर रेणावी या ठिकाणी आमचे नेते आणि टेंभू योजनेचे जनक स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांच्या विशेष प्रयत्नातून या ठिकाणी साकारण्यात आलेल्या श्री रेवणसिद्ध भक्तनिवास या नवीन वास्तूचं भव्य उद्घाटन आणि भाविकांच्यासाठी लोकार्पण सोहळा उद्या महाशिवरात्रीनिमित्त बुधवार दिनांक 26 फेब्रुवारी 2025 रोजी या ठिकाणी करण्याचं निश्चित झालेलं आहे. सदर कार्यक्रमासाठी या राज्याचे कर्तबगार आणि धाडसी मंत्री, पर्यटन मंत्री सन्माननीय शंभूराज देसाई साहेब, त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक आणि आपल्या खानापूर आटपाडी विसापूर सर्कलचे आमदार माननीय सुहास भैया, त्याचबरोबर सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक माननीय अमोलदादा या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये भव्य दिव्य असा हा सोहळा उद्या सकाळी ठीक 11 वाजता या ठिकाणी संपन्न होत आहे. या भक्तनिवासाच्या निर्मितीसाठी इतर देवस्थानांच्या विकासाच्या गतीच्या दृष्टीनं जो विकास डेव्हलपमेंट इतर देवस्थानाला होते तशा पद्धतीने या रेवणसिद्धांचा विकास व्हावा, मंदिरांचा विकास व्हावा या भावनेनं आम्ही सर्व देवस्थानचे आमचे विश्वस्त आम्ही अनिल भाऊंना या संदर्भामध्ये भेटलो. आम्ही त्यांना विनंती केली आणि आपल्या या रेवणसिद्ध मंदिराच्या परिसरामध्ये एखादं सुसज्ज असं भक्तनिवास या ठिकाणी व्हावं अशी आम्ही भाऊंना विनंती केली आणि आमच्या विनंतीला मान देऊन भाऊंनी 2 कोटी 5 लाखाचं या ठिकाणी भक्तनिवास मंजूर केलं. या मंदिरात देवदर्शनासाठी महाराष्ट्र, आंध्र आणि कर्नाटक इतर राज्यातून भाविक मोठ्या प्रमाणातून दर्शनासाठी येत असतात. त्याच पद्धतीने ते मुक्कामीही येत असतात. मुक्कामी रात्री येणाऱ्या लोकांची थोडीफार गैरसोय या ठिकाणी होत होती आणि ही आम्ही अनिल भाऊंच्या निदर्शनास आणून दिल्यानंतर भाऊंनी या ठिकाणी सुसज्ज असं भक्तनिवास उभा करण्यासाठी अगदी विशेष प्रयत्न करून या ठिकाणी मंजूर करून दिलं.
बातमी संकलन उदय दीक्षित, क्रांती न्यूज, विटा. महत्त्वपूर्ण बातम्या आपल्या घरातील टीव्हीवर पाहू शकता. Channel number 115, Shikalgar cable network, Vita.